शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराप्रती नमन होतो. शहीद संदीप गायकर यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पोपटजी राक्षे, आदरणीय संभाजी साळवे, आदरणीय सतीश गजबे, शहीद संदीप गायकर यांचे वडील, त्यांचे बाबा इथं आलेले आहेत. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. उज्ज्वलाताई शेवाळे, वैष्णवीताई चतुर आणि ज्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी योगदान दिलं आणि अन्नदानाचं काम केलं ते आदरणीय देवराव मुंडे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवत आहे. ज्यांनी पुस्तक मार्गदर्शन केलं ते आदरणीय मधुकर पांडुरंग कांबळे, आदरणीय शिवणे साहेब, गौतमजी लोखंडे, व्यासपीठाचे सर्वच मान्यवर, बंधू भगिनी, जयरामजी भालेराव, बाळासाहेब शिंदे, पत्रकार बंधूंनो आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, आज संभाजी साळवेंनी नमूद केलं की आज बकरी ईद आहे, पण बकरी ईद बरोबर आज आषाढी एकादशी पण आहे. आषाढी नाही, भागवत एकादशी. आज भागवत एकादशी सुद्धा आहे. आणि अशा आज सुवर्ण दिवशी जे आपले जवान सीमेवर लढतात, जे शहीद झाले आणि ज्यांनी शौर्य दाखवलं आणि आपल्या दुश्मन पाकिस्तान देशाला धडा शिकवला, असे जवान जिंदाबाद कार्यक्रमाला तुम्ही इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आयोजन केलं. मी तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण जे काही स्वातंत्र्य देशामध्ये जगतोय ते खरोखर जे आपले सीमेवर बांधव आपलं रक्षण करतात त्यांच्या जीवावर आपण ते जगतोय. शेजारचा आपल्या मराठी माणसाचा जो मुलगा आहे, जसे आपण जगतो तसे शेजारी आपल्या तालुक्यात, अकोले तालुक्यात ब्राह्मणवाडा गाव, तिथं हे गायकर बाबा जे आले त्यांचा सत्कार केलाय. त्यांचा मुलगा संदीप गायकर सीमेवर लढत होता. त्यांनी 4 दहशतवाद्यांचा खात्मा केला. तो अत्यंत बिनधास्त आणि बेधडक दहशतवाद्यांचा खात्मा करता करता त्याच्या छातीला पण एक गोळी लागली आणि आपल्या घरातला मुलगा तिथे शहीद झाला. तो लढतोय म्हणून आज आपण इथं स्वातंत्र्यपणे सगळेजण जगतोय. हे खरं तर महत्वाची गोष्ट होती. आज ते गायकर मुलाच्या प्रती असे भारतातले अनेक जवान जे आपल्या सीमेवर लढतात, त्याच्यामुळे आपण आज सुरक्षित आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचं ठरवलं आणि ते करूनही दाखवलं. देशातल्या सगळ्याच पक्षाचे खासदार नरेंद्र मोदींनी असे 7 टीम केल्या आणि 7 टीम त्यांना 4-4, 5-5 देशामध्ये पाठवलं आणि त्या देशामध्ये सांगितलं की भारताची भूमिका काय आहे, भारताला कसा दहशतवाद्याचा त्रास होतो, भारताने पाकिस्तानवर का हल्ला केला, या 7 टीमने संपूर्ण जगाला दाखवून दिलं. आणि त्याच्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीचे खासदार नव्हते, त्याच्यामध्ये सत्ताधारी पार्टीचे पण खासदार होते, विरोधी पार्टीचे पण खासदार होते. अशांची टीम केली. इथं जात पात पक्ष गट तट अजिबात नाही. भारतासाठी आम्ही एक आहोत आणि एक म्हणून भारत एक जीवानी देशामध्ये जगासमोर एक चांगला बलशाली देश हा जाईल, हा संदेश यंदाच्या या सगळ्या दौऱ्यामध्ये पाहायला मिळाला. आणि तसंच एक विचार आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधी एकत्र येऊन जसं भारत देश बलशाली करण्यासाठी सगळे एकत्र येतात, तेव्हा जुन्नर तालुक्याच्या सगळ्या नागरिकांना बलशाली करण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्रित आलं पाहिजे, हा विचार खऱ्या अर्थाने संभाजी साळवेंनी आज इथं आम्हाला दिला असं मला इथं वाटतं. आज हे सगळे गोरगरीब लोक, जनता जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांच्यासाठी सातत्याने लढत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बेघरांचा प्रश्न ते समोर सातत्याने मांडत आहे. या बेघरांना घरं मिळावी यासाठी झगडत आहे. याच्या आधी पण अनेक राज्यकर्ते प्रयत्न करत होते, अजूनही करतात, आत्ताचे आमदार पण करतील. त्यांनी तर निश्चित प्रकारे घोषणा केली आहे की मी या बेघरांना घरं देण्यासाठी करतील आणि ते करतील याची मला खात्री आहे. ते माझ्या विरोधी सुद्धा जरी असले तरी ते करतील याची मला खात्री आहे. आणि ह्या बेघरांचा प्रश्न जसं नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सांगितले की महाराष्ट्रात आम्ही 20 लाख घरं देऊ, 30 लाख घरं आम्ही पूर्ण करणार आहे. तर त्या घराच्या यादीमध्ये निदान आमच्या जुन्नरच्या लगत या 70-75 घरांना जर मिळालं तर आम्ही खरं मानू की आम्ही महाराष्ट्रात देशात बेघरांना घरं दिले. आणि तशी भावना त्यांची सत्यता आणि पूर्तता येण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्यापर्यंत आपण जाऊ. संभाजी असतील, पोपटराव असतील, सतीशजी खरपे असतील, तुमचे सर्व सहकारी असतील, आमचे जे युवक अध्यक्ष लोखंडे असतील, आपण सर्वजण अजितदादाकडे जाऊ, आमच्या नेत्या उज्ज्वलाताईला घेऊन जाऊ आणि ते सत्यात कसं उतरवतोय. मध्ये स्कीम आली होती, की पंतप्रधान आवास योजनेतून बेघरांना घरं प्राधान्य देण्यात यावं. पण त्याची किंमत काय होती? 9 लाख, 10 लाख आणि पंतप्रधान आवासच्या स्कीममधून त्यांना 2-2.5 लाखाची मदत व्हायची. पण ही घरं परवडली असती का आपल्याला? नसती परवडली. गरिबांना घरं द्यायची आणि लॉटरी सिस्टमने त्याच्यातून लाभार्थी निवडायची, हे जे खरे वंचित आहे त्यांना मिळू शकत नाही याची मला कल्पना आहे. त्यांना पूर्णतः जमिनीसह घर बांधून देण्यासह मदत झाली तरच ते शक्य होईल. आज विशेषतः शासनाचा कुठला तरी अधिकारी इथे यायला पाहिजे. कसा आला नाही मला याची कल्पना नाही, पण आधीच कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मला जर कळालं असतं तर निदान तहसीलदाराचा प्रतिनिधी किंवा बीडीओचा प्रतिनिधी तरी इथे उपस्थित राहायला पाहिजे. शेवटी शासनामध्ये काम करणारे जे लोक आहेत ते शासकीय नोकर आणि शासकीय सेवक म्हणून काम करतात. सतीशराव, दोन शब्दात अंतर आहे, नोकर आणि सेवक. नोकर म्हणजे वेतन घेऊन काम करणार आहे आणि सेवक म्हणजे तो वेतन तर घेतोच, पण प्रामाणिक आत्मसमर्पणाने, प्रेमाने, सेवाभाव वृत्तीने काम करणार आहे. शासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याने सेवक म्हणून काम
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.